नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैत्य गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण आंबा मोहर व्यवस्थापन पाहणार आहोत. कारण की जसं जसं आता वातावरण बदलतंय, थंडी चालू झाली, तसं तसं आंब्यामध्ये मोहर निघण्याचं प्रमाण वाढत आहे. खरं तर आंबा शेती करत असताना बऱ्याचदा आपल्याला आपण पाहत असतो की आंब्याचा मोहर एखाद्या वर्षी भरपूर निघतो, एखाद्या वर्षी अजिबात निघत नाही. याची काय कारणं आहेत आणि याच्या हे कशामुळे होत असतं हे आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे. आणि बहुतेकदा आंब्याचे जे काही मोहर व्यवस्थापन असेल किंवा आंब्याला जो काही मोहर निघतो हा शक्यतो नैसर्गिकरित्या काही गोष्टी असतात त्या फार गरजेच्या असतात आणि त्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होत असतो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर आंब्याला पाऊस संपल्यानंतर पाणी मात्र अजिबात द्यायचं नाही. जर आपण सुरुवातीपासून पाणी दिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला मोहर निघण्याऐवजी पूर्ण पालवी निघू शकते. म्हणून शक्यतो आंब्याला सुरुवातीच्या काळामध्ये पाणी टाळणं फार गरजेचं आहे. आणि आपण सुरुवातीलाच एक फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच बातमी ऐकत असतो की बाजारपेठेमध्ये हापूस आंबा दाखल झाला. याची कारणं काय आहेत? काही लोकांचा खूप लवकर बाजारात येतो आणि काहींना फार पाऊस पडल्यावरती खायला भेटतो. म्हणून आपल्याला आंब्याचं जर मोहर व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर निश्चित स्वरूपात त्याचा भविष्यात आपल्याला फायदा होणार आहे आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. आपण पाहू शकतो की कोकण जो काय भाग आहे त्या कोकण भागातलं जे काय वातावरण आहे त्या वातावरण त्याला पोषक असल्या कारणानं त्या ठिकाणी लवकर मोहर निघतो. आणि जसं जसं आपण समुद्र सपाटीपासून उंचीवर जात असतो तसं तसं आपला मोहर उशिरा निघत दिसतो. म्हणजे कोकणामध्ये अगदी आपल्याला ऑक्टोबर पासनं किंवा नोव्हेंबर डिसेंबरपासूनच खूप मोहर निघायला चालू झालेला दिसतो आणि आपले का पार कधी कधी मार्चपर्यंत मोहर निघत असतो इतर भागामध्ये, म्हणजे कोकण सोडल्यानंतर इतर भाग. याची कारणं काय आहेत? कारण की तिथे असणार त्याचं पोषक वातावरण आणि जसं जसं आपण समुद्र सपाटीपासून दूर जात असतो तसं तसं आपल्याला आपल्याला त्याचं जे काही मोहराचं मोहर निघणं असतं ते आपल्याला उशिरा निघताना दिसून असतो. आणि त्याचं एक दुसरं कारण आहे का ज्या वेळेस थंडी अगदी दहा अंश सेल्सिअसचं जे काही टेम्परेचर असेल त्या टेम्परेचरला जर एक दहा पंधरा वीस दिवस जर सारखं वातावरण टिकून राहिलं आणि वातावरणात जर चांगले बदल झाले तर निश्चित स्वरूपात त्यासुद्धा काळात अतिशय चांगल्या प्रकारचा मोहर निघत असतो. ह्या दोन कारणामुळे आपल्याला मोहर लवकर निघताना दिसून येत असतो. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जर आपण घटकांचा विचार केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला इतर काही गोष्टींचाही आपल्याला त्यामध्ये वापर करावा लागतो. आणि जर चांगला मोहर काढायचा असेल तर आपल्याला काही सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करावी लागते आणि त्याच्या माध्यमातून आपण मोहर अतिशय चांगल्या पद्धतीने काढू शकतो. त्याच्यामध्ये मग आपण झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस असेल, मायक्रो असेल, याची आपण वेळच्या वेळेस फवारणी घेणं फार गरजेचं आहे की जेणेकरून जो काय आंब्याचा डोळा असेल किंवा मोहर निघण्याची जागा असेल तिथे हा भाग फुगीर बनवून त्या ठिकाणी पालवी फेकण्याऐवजी आपल्याला मोहर बाहेर फेकेल आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा मोहर आपल्याला लागू शकतो. आता ज्यावेळेस मोहर लागत असतो त्यावेळेस त्याची काळजी पण घेणं घेणं फार गरजेचं आहे. आणि जर आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला पुन्हा मोहर लागला संपूर्ण मोहर गळू पण शकतो. म्हणून जर आपण योग्य वेळेत योग्य पद्धतीने त्याची काळजी घेतली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होत असतो. पण याच्यामध्ये नेमकी काळजी काय घ्यायची, काय रोग याच्यामध्ये येत असतात आणि आपल्याला त्याच्यावरती नियोजन कसं करायचं हे पाहणं फार गरजेचं आहे. कारण की नियोजन करत असताना काही जे काही शेतकरी आहेत ते ऑर्गॅनिक पद्धतीने नियोजन करत असतात, तर काही शेतकरी आपला कीटकनाशकांचा वापर करत असतात. आणि ह्या दोन्हीचाही योग्य ताळमेळ जर बसवला तर निश्चितपणे आपण आंबा मोहर योग्य काळामध्ये आणि योग्य पद्धतीने टिकवू शकतो. आणि सुरुवातीला ज्यावेळेस आपण याच्यामध्ये रोगाचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये सुरुवातीला होती ती थ्रिप्स. जी थ्रिप्स असते ती आपल्याला या काय जे काही मोहर असेल त्याच्यावरती छोटेसा एक बा जे काही क-, कळी असेल त्याच्यावरती चाटण्याचं काम करते आणि त्याच्या माध्यमातून त्याच्यावरती ते आपला विषारी द्रव सोडून तो मोहर गळण्याची शक्यता असते. आणि नंतरच्या काळात ज्यावेळेस कैरी मोठी मोठी होत जाते किंवा जशी मोठी कैरी होईल तसंच ते टपकण्याची म्हणजे गळण्याची शा-, ताकद पण त्या कैरीची वाढलेली असते. त्याच्यानंतर जे काय दुसरा रोग आहे ते तुडतुडे. आता हा तुडतुडे सुद्धा खूप भयंकर रोग आहे, कारण की याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याला तुडतुड्यांचा प्रादुर्भाव जर झाला तर त्याचा परिणाम आपल्या आंबा पिकावरती होत असतो. मग हे तुडतुडे नेमकी कसे होतात, याचं कारण काय? ज्यावेळेस आपण मोठ्या आंब्याच्या खालून जात असतो त्यावेळेस आपल्याला यात आपल्याला पानावरती टपटप असा आवाज येतो, म्हणजे ते काही बारीक बारीक तुडतुडे असतात हे इकडून तिकडे उड्या मारत असतात. आणि ज्यावेळेस ती बहारावरती असेल, पानावरती असेल उड्या मारत असतात त्यावेळेस मात्र ते ज्यावेळेस त्याचा रस शोषण करत असतात, पानाचा रस शोषण करतात, आंब्याच्या मोहराचा रस शोषण करतात आणि नंतर त्या पानावरती आणि त्या मोहरावरती का चिकट द्रव सोडत असतात आणि नंतर त्याला ते त्याच्यावरती जे काय बाहेरचं जे काही विषारी घटक असतील त्याच्यावरती पडल्यानंतर ते पूर्णपणे चिकटाचं रूपांतर काळ्या बुरशीमध्ये होत असतं आणि ती जर काळी बुरशी तयार झाली तर निश्चित स्वरूपात पूर्ण झाडाची खराबी होऊन जाते आणि पूर्ण बहार पण गळत असतो. अशा वेळेस याच्यामध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या जर कीटकनाशकाचा जर आपण वापर केला तर त्याच्यामध्ये आपल्याला आणि त्या फायदा होत असतो. याच्यामध्ये आपला इमिडाक्लोप्रिड असेल या जर कीटकनाशकाचा वापर केला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होत असतो. त्याच्यानंतर आपल्याला जे काय इतर रोग असतील त्याचाही लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर त्या तिसरा जास्त करून रोग येत असतो, ज्यावेळेस मोहर पूर्णपणे उमलतो त्यावेळेस आपल्याला भुरीचा प्रादुर्भाव दिसून येतो. म्हणजे जे काय हा पूर्ण जे काय बहार आहे ह्या बहारावरती आपल्याला पांढरा पांढरा बारीक थर आलेला दिसतो आणि प्रत्येक मोहर जे असेल ते मोहर गळण्यास सुरुवात होत असतो. म्हणजे ह्या बहारा बहाराला एका वेळेस कमीत कमी शंभर दीडशे दोनशे पूर्ण फुलं लागत असतात. परंतु ज्या वेळेस आभाळ निघतं आणि ती क-, पांढरी बुरशी, त्याला आपण भुरी म्हणतो, ती जर ॲक्टिवेट झाली तर निश्चितपणे हा पूर्ण बहा जो काय बहार असेल तो गळून जाणार आणि याला कैरी पण लागणार नाही. म्हणून योग्य वेळी जर आपण त्याच्यामध्ये योग्य प्रकारच्या जर बुरशीनाशकाचा वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामध्ये मग कार्बेन्डिझम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बुरशीनाशक आहेत त्याचा वापर करण्याचं फार गरजेचं आहे. आणि मी जे काही जे औषधं सांगतो हे फक्त माझ्या अनुभवातले औषधं आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही संबंधित कृषी सेवा केंद्राचा जर सल्ला घेतला आणि त्यांच्यामार्फत जर योग्य प्रकारच्या औषधांचा वापर केला तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि मग आंबा मोहर व्यवस्थापन करत असताना आपल्याला योग्य प्रकारची काळजी घेणं फार गरजेचं आहे. आणि एका मोहराला कधी कधी शंभर दीडशे दोनशे फुलं लागतात आणि कधी कधी आणि त्याचं प्रमाण पण अगदी शंभरास एक, म्हणजे ज्यावेळेस एवढे पूर्ण बहार एका दगडाचा पूर्ण बहार द-, बहरलेला असतो आणि शेवटी आपल्याला एकच कैरी दिसते. म्हणजे याचं जे काय सेटिंग होण्याचं प्रमाण आहे हे अगदी शंभरास एक दोन असेल, म्हणजे शंभर ज्यावेळेस फुल लागतील त्यावेळेस एकच दोन एक किंवा दोनच कैऱ्या आपल्याला सेट होताना दिसून येतात. म्हणून अशा वेळेस आपण योग्य पद्धतीने जर याचं नियोजन केलं, पद्धतशीर जर बहारावरती योग्य प्रकारच्या बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल त्याचा जर आपण वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आता मी माझ्या बागेमध्ये फिरतोय, काही झाडांना बहार निघलेला आहे, काही झाडांना निघतो आहे आणि वातावरण थोडंसं याला पोषक असल्या कारणानं बहार थोडा मागं पुढं होतोय. काही झाडांना भरपूर चांगल्या प्रमाणात बहार लागला आहे, परंतु काही झाडांना अजून काही थोडंसं न नवतीच फेकतंय किंवा डोळा फुगलेला आहे आणि तो आता येत्या काळामध्ये बहार फेकण्याची शक्यता निश्चित स्वरूपात आहे आहे. तुम्ही पाहू शकता की इकडं पण काही झाडं आहेत, इकडं अगदी अगदी छोटं झाड आहे. तुम्ही जर पाहिलं तर या छोट्या झाडाला सुद्धा अतिशय चांगला बहार लागला आहे, कारण की याच्यामध्ये जे काय ताकद असेल ते ताकद याच्यामध्ये आल्यामुळे भरपूर चांगल्या प्रमाणे याला बहार फेकलेला आहे आणि याच्यावरती योग्य व्यवस्थापन जर केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आता हा जो मोठा आंबा आहे याच्यावरती काही ठिकाणी बहार निघतोय आणि काही ठिकाणी नवती फेकलेली आहे, म्हणजे निश्चित स्वरूपात इथं काहीतरी याच्या अन्नद्रव्यांची कमतरता असेल म्हणून या ठिकाणी नवती फेकलेली आहे. आणि इथं जे काही जुनी काडी आहे ह्या जुन्या काडीवरती मात्र निश्चित स्वरूपात आपल्याला बहार फेकलेला दिसून येत आहे. म्हणून झाडाची ताकद पण फार महत्त्वाची असते आणि संबंधित वातावरण पण फार महत्त्वाचं असतं, कारण की आपण पाहिलं की कोकणात सुरुवातीलाच आपल्याला आंबे खायला भेटतात आणि जो कोकण व्यतिरिक्त भाग असेल म्हणजे तो मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागात मात्र आपल्याला मे नंतर आंबे खायला भेटतात. त्याचं कारणही तसंच आहे की संबंधित भागातलं वातावरण आणि त्या भागातली असणारी भौगोलिक संरचना याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये फरक जाणवत असतो आणि हा फरक जर आपण वेळेत लक्षात घेतला आणि योग्य जर औषधांचा खतांचा वापर केला तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा भविष्यात फायदा होणार आहे. आणि आंबा मोहर व्यवस्थापन करत असताना या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं फार गरजेचं आहे. फक्त आपण नुसती काळजी घेतली म्हणजे आपला मोहर शंभर टक्के सक्सेस होतो असं नाही, त्याला स वातावरणाचाही बी साथ भेटली पाहिजे, टेम्परेचर व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि मोहर काळामध्ये निश्चित स्वरूपात आपण मधमाशी स परागीभवनासाठी मधमाशी मोठ्या प्रमाणात येत असते, म्हणून जे काय मधमाशी हानिकारक जे काही कीटकनाशके असेल त्याचा वापर शक्यतो टाळावा आणि मधमाशी जेवढी आपल्या फळबागेमध्ये राहील त्याचा निश्चित स्वरूपात आपल्याला चांगली सेटिंग होण्यामध्ये मदत होणार आहे. आता ह्या आंब्याला सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात बहार निघलेला आहे, परंतु आत्तापर्यंत काही याच्यावर काही किडींचा प्रादुर्भाव नाही, कारण आपण याच्यावरती योग्य तो स्प्रे घेतलेला आहे आणि पुन्हा आपण याच्यानंतर सुद्धा आपण स्प्रे घेणार आहोत की जेणेकरून आपला जेवढा महा मोहर टिकेल तेवढा आपल्याला आंबा चांगल्या पद्धतीने उत्पन्नास तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की पूर्ण बागेमध्ये फिरत असताना आपण वेगवेगळ्या झाडांवरती काही झाडांना खूप चांगला मोहर निघतोय, काही झाडांना कमी आहे. आता ह्या झाडावरती सुद्धा चांगला मोहर निघाला आहे, परंतु फवारणी मारून सुद्धा मध्ये काय जे काय ढगाळ वातावरण होतं त्याच्यामुळे थोडासा काहीतरी मोहर काळा पडलेला दिसतोय, परंतु त्याच्यावरती सुद्धा योग्य फवारणी घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि येत्या काळामध्ये योग्य फवारणी घेऊन त्याच्यावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न असणार आहे. म्हणून अशा पद्धतीने जर मोहर व्यवस्थापन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीच्या कैऱ्या आणि चांगल्या पद्धतीचा आंबा आपल्याला उपलब्ध होणार आहे. पाण्याचं पण नियोजन करणं फार गरजेचं आहे. खूप सुरुवातीच्या काळामध्ये पाणी आंबा मोहर निघेपर्यंत शक्यतो पाणी टाळावे आणि नंतरच्या काळात सुद्धा पाणी टाळणं फार गरजेचं आहे, कारण की तुम्ही जेवढं जास्त पाणी देताल तेवढी आंब्याची चव आपल्याला बदलताना दिसते. जितकं पाणी कमी राहील तितके आंब्याला आंब्यामध्ये चवीचं प्रमाण चांगलं येताना दिसतंय. म्हणून आंब्याचा आंब्यामध्ये पाणी व्यवस्थापन हा घटक पण फार महत्त्वाचा आहे. खूप पाणी दिलं म्हणजे खूप बार निघणार आहे असं नाही, त्याचं रूपांतर कदाचित नवतीमध्ये होऊ शकतं. म्हणून आंब्याला नैसर्गिक पद्धतीने उभं करण्याचा प्रयत्न करा आणि जितका तुम्ही नैसर्गिक त्याला सहकार्य करताल तितक्या चांगल्या पद्धतीने आपलं आंब्याचं पीक फुलणार आहे आणि येणार आहे. म्हणून अशाच पद्धतीने जर नियोजन करता असाल तर निश्चित स्वरूपाने आपण या पद्धतीने नियोजन करू शकतो. आणि मी जी काही माहिती सांगत आहे ही फक्त माझ्या अनुभवातून सांगत आहे, याच्यामध्ये काही चुकाही होत असतील त्याही मला तुम्ही माझ्या कमेंट्सच्या माध्यमातून देऊ शकताय किंवा माझ्या चांगल्या गोष्टी माझ्या कमेंट्सच्या माध्यमापर्यंत माध्यमातून पोहोचू शकताय. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्यामध्ये नक्की कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहताय, तुमच्याकडे किती झाडे आहेत आणि आपण तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं आहे. आणि भविष्यात जर अशाच पद्धतीने जर आपण एकमेकाला सहकार्य करत राहिलो, एकमेकाची माहिती एकमेकांपर्यंत पोहोचत राहिलो तर निश्चित स्वरूपात आपल्याला समजणार आहे की महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये चांगला आंबा पीक येते. कोकण व्यतिरिक्त जे काही भाग असेल, मग त्याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, या भागातसुद्धा आंब्याच्या बागा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आणि त्यांचा जर सगळ्यांचा अभ्यास घेतल्यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचं की आपल्याला याच्या भविष्यात कशा पद्धतीने नियोजन करता येईल, कशा पद्धतीने आंब्याचं प्लॅनिंग करता येईल, या सगळ्या गोष्टीचा गोषवारा आपल्याला करता येणार आहे. म्हणून माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की तुमचा जिल्हा, तुमची झाडे, तुमची माहिती, तुमचा फोन नंबर मला शेअर करा आणि मी माझ्या पद्धतीने माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यापेक्षाही काही चांगली माहिती तुमच्याकडे अवेलेबल असेल ती सुद्धा माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका आणि आपण या पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांना फायदा होणार आहे. धन्यवाद.